सध्या संपूर्ण देशात लोकप्रिय होत असलेल्या आयपीएल स्पर्धेच्या साखळी सामन्यातील शनिवारी दुपारी 4 वाजता झालेल्या किंग इलेव्हन पंजाब विरुद्ध मुंबई इंडियन्स तर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील लढती कॅम्पमधील युनियन जिमखाना मैदानावर बेळगावच्या क्रिकेट शौकीनांनी जल्लोषात सामन्याचा आनंद लुटला. शनिवारी दुपारी 3:30 वाजता वादळी पावसामुळे सामन्यात व्यत्यय आल्याने क्रिकेट शौकीनांची घोर निराशा झाली. दुपारी 4:30 वाजता पुन्हा सूर्याची किरणे मैदानावर पडताच क्रिकेट शौकीनांनी आनंद व्यक्त केला आणि क्रिकेट शौकीनांनी शिस्तबद्धरित्या क्रमांक लावत मैदानात प्रवेश केला. मोहालीच्या PSA स्टेडियमवर किंग इलेव्हन पंजाब विरुद्ध मुंबई इंडियन्स या सामन्याचे थेट प्रक्षेपण बेळगावच्या स्क्रीनवर पाहावयास मिळाले.
Nicely placed there. Oh, nobody wanted it.
The atmosphere blows you away when you're outside, just the noise, enthusiasm. Certainly was. <laughs> It's a big shout. See the swing cost him. Oh, there he goes. That is out of there. Don't hit the car, don't hit the Harrier. Oh, it's over the top of it.
We decor Belgaonkar नागरिकांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि स्लीपवेल कंपन्याच्या आकर्षक गाद्या, बॉम्बे डाईंगचे सर्व प्रकारचे bedsheet, blankets, net lawn, mosquito net, carpet आदीचा भरपूर स्टॉक उपलब्ध केला आहे. लक्षवेधी वॉलपेपर्स. We decor यांच्याकडे विविध डिझाईन्सचे वॉलपेपर्स उपलब्ध आहेत. We Decor, innovating lifestyle, CST number 498B, Ramling Khind road, Sheri Galli corner, Belagavi. संपर्क करा 08314212504.
बेळगावच्या पहिल्या दिवशी IPL fan पार्कला थोडासा पावसाचा जरा प्रकोप झाला सुरुवातीला, पण सगळं व्यवस्थित झाल्यामुळे पाऊस थांबला आहे, क्लिअर झालेलं आहे आता सगळं आणि फॅन पार्कमध्ये परत सगळी सुरुवात झालेली आहे व्यवस्थित.
लोकांनी यायला सुरुवात केलेली आहे.
ऐसा लग रहा है कि मतलब स्टेडियम में बैठे हम लोग और पंजाब का और मुंबई का मैच चालू है अभी और it's really very good experience here. बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे आके देख के.
कार्यक्रम चांगला आहे एकदम आणि युवा पिढीला पण बरं आहे सगळ्यांना बघायला.
ऑर्गनाईज केले, चांगली गोष्ट आहे. जे कोणाला बघायला गावात नाही IPL जाऊन स्टेडियममध्ये, त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि चांगले प्राईस त्यांनी ठेवले तर म्हणून चांगली गोष्ट आहे.
BCCI व कर्नाटक राज्य क्रिकेट संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने IPL fan park कार्यक्रमाद्वारे बेळगावकरांना उपलब्ध करून देण्यात आले होते. रविवार दिनांक 31 रोजी सायंकाळी 4 वाजता सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू आणि रात्री 8 वाजता चेन्नई सुपर किंग विरुद्ध राजस्थान रॉयल यांचे थेट प्रक्षेपण विवो IPL fan पार्कवर दाखविण्यात येईल. Tarun Bharat अस्मिता महोत्सव 2019 दिनांक 5 एप्रिल पासून 8 एप्रिल पर्यंत. शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2019 रोजी होणारे कार्यक्रम. स्पर्धेचे नाव रांगोळी स्पर्धा. स्पर्धेची वेळ सकाळी 11 ते 1 पर्यंत असेल. रांगोळीचा आकार 4 बाय 4 फूट असावा. स्पर्धेचे नियम. स्पर्धेसाठी लागणारे सर्व साहित्य स्पर्धकांनी स्वतः आणावे. स्पर्धकांनी वेळेचे बंधन पाळावे. मोबाईलचा वापर करू नये. स्पर्धेवेळी रांगोळीचे ट्रेसिंग, छाप, कागदावरील डिझाईन यांचा वापर करू नये. नियमांचे उल्लंघन केल्यास स्पर्धक अपात्र ठरविण्यात येईल. आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेणे ही स्पर्धकांची जबाबदारी असेल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरिता स्पर्धक Tarun Bharat अस्मिता व्यासपीठाचा सदस्य असणे अनिवार्य आहे. एकूण बक्षीस संख्या 5, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 2 उत्तेजनार्थ अशी असतील. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.